पाकिस्तानने केलेल्या हमल्याच्या निषेधार्थ अर्धापुरात त्या दहशतवाद्याचा पुतळा जाळून निषेध करताना हिंदुत्ववादी संघटनेचे प- पदाधिकारी दिसत आहेत.
एक धक्का और दो.
या ठिकाणी बघू शकता की पाकिस्तानच्या विरोधात कशा प्रकारे रोष असून आतंकवाद्याच्या विरोधात प्रचंड नारेबाजी करून हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी दिसत आहेत.
भारत माता की जय.
प्रतिक्रिया.
पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी अतिरेक्यांनी पर्यटकांना, निरपराध प्र- पर्यटकांना, निशस्त्र पर्यटकांना त्यांचा धर्म ते हिंदू आहेत असं विचारून मारलेलं आहे. नेव्हीमध्ये कॅप्टन असलेल्या माणसाला, ज्याचं लग्न पाच दिवसापूर्वी झालं होतं, तो कॅप्टन असं नेव्हीमध्ये कॅप्टन होता, त्याचाही त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. आम्ही सगळेजण या घटनेचा निषेध करतो आणि सरकारला असं आवाहन करतो की सरकारनं आता भूमिका घेतलेली आहे. एकोणीसशे साठ साली झालेली जी सिंधू वॉटर ट्रिटी ट्रिटी आहे, ती ट्रिटी रद्द करण्याचा निर्णय या सरकारनं घेतलेला आहे. या ठिकाणच्या सगळ्या विजा रद्द करण्यात आलेल्या आहेत. पाकिस्तानचं जे अटारी बॉर्डर आहे, तिकडून वाघा बॉर्डर, इकडून आपल्याकडून अटारी बॉर्डर, हे बंद करण्यात आलेलं आहे आणि कॉन्सुलेट सुद्धा अर्ध्यावर आणण्यात आलेलं आहे. पाकिस्तानमधलं आपलं कॉन्सुलेट बंद करण्याचा विचार सरकार करता आहे. याही पेक्षा पुढे जाऊन सगळ्यात मोठं जे आहे ते वॉटर ट्रिटी बन ब- साठ साली झाली होती, त्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेने सुद्धा सहभाग घेतला होता. ती ट्रिटी पहिल्यांदा आपण तोडली आहे. पाकिस्तानला पाणी मिळणार नाही, कारण ठरल्याप्रमाणे झेलम, चिनाब आणि सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानला जात होतं, ते आपण आता रद्द करणार आहोत. यावर न थांबता पाकिस्तानवर डायरेक्ट हल्ला करावा. आम्ही सगळे नागरिक, राष्ट्रभक्त नागरिक सरकारच्या मागं आहोत. जय श्रीराम.